अजून 15 15 काय 15-20 दिवस.
या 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 या.
एक नंबर, मस्त.
खरं सांग, हे स्वतःहून बोललं पाहिजे, तरी पण मला विचारायला लागतं.
मस्त दिसतेस. हां, मस्त दिसतेस, एक नंबर. वाघ आहे वाघ, आमच्या गावातला वाघ विकेश, विकेश कोळवे. नीट उभा राहा ना, लाचायचा काय.
हाय, नमस्कार मंडळी, आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललोय, बोल ना दिलीप नीट.
आज आम्ही चाललोय गावी. गावी एका मैत्रिणीचं लग्न आहे. सो आम्ही निघालो आता. मी ऑफिसमधून डायरेक्ट आलोय आणि ही
मी घरातूनच आली आहे.
आणि आता मध्येच कुठे आलो आपण? कर्नाळा.
कर्नाळाला पोहोचलोय. आता इथे थोडं चाय वगैरे प्यायला आलोय.
येस, सो आता इथून चहा नाश्ता करून निघणार.
हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत प्लीज नक्की बघा, कारण की या ब्लॉगमध्ये आम्ही एक हळदीचा व्हिडिओ बनवू आणि एक लग्नाचा व्हिडिओ बनवू. गावी सर्व म्हणजे कसं सेलिब्रेट करतात ते सांगू.
आता जेवायला ते घेऊन आले तो सोबत जेवायला टाइम.
जेवायला आम्ही जेवलो नाही ना. हो काय? मटर पनीरची भाजी, भाकरी आणि भात.
तू काय करणार? काय रे?
हसला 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 हसला.
मामान काय खाल्ला?
सो प्रवासात चाललेली बाबू आणि दिलीपची खूप मस्ती.
चायनीज.
बापूला हसवलंस तू काय?
नॉनव्हेज खायचं नाही यार.
अजून किती दिवस?
अजून 15 काय 15-20 दिवस.
या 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 या.
आता येईल हो 11 फेब्रुवारीला.
11 फेब्रुवारी ना.
सो जाता जाता आम्ही थांबलेलो welcome रेस्टॉरंटमध्ये थोडा चहा नाश्ता करायला.
दिलीप.
थंडी लागते, थंडी लागते.
आणि मग थोड्याच वेळात आमचा प्रवास पुन्हा सुरू झाला.
नमस्कार मंडळी. सो आम्ही आलो आहे आमच्या गावी. रात्री 11 वाजता निघालो, पण 11 वाजता निघालेलो, सकाळी 4:30, 4:30 ना 3:30,
हा, 4ला पोहोचलो, 3:30 4ला पोहोचलो.
3:30 वाजता पोचलो आणि लगेच 7 वाजता जाग पण आली. तो आता मी शूट करतो आमच्या नवीन कॅमेऱ्यामध्ये पहिल्यांदा. आणि ही बघा कशी दिसते.
मी आता जस्ट उठली आहे, 4 तासाची झोप झाली आहे आमची.
हां, सगळ्यांची.
हा माझ्या पण आधी उठलाय. तर आम्ही सांगू तुम्हाला आमचा आजचा दिवस कसा आहे गावी.
आणि हे आहे आमचं गावचं घर.
अजून पूर्ण घर दाखवायचं बाकी आहे, दाखवतो.
येस, नक्की बघत राहा. बोल.
हाय. सो आता आमचा नाश्ता वगैरे चालू आहे. मेथीचा पराठा आणि काय.
आणि मला खारी आणि माझी चाय.
मी कशी दिसते साडीवर?
अच्छा, हे बोलायचं राहिलं. एक नंबर, मस्त.
खरं सांग, हे स्वतःहून बोललं पाहिजे, तरी पण मला विचारायला लागतं बघा.
मस्त दिसतेस. हां, मस्त दिसतेस, एक नंबर, एक नंबर. हे माझ्या हाताला लागलं आहे बघा.
अजून केस करायची बाकी आहे. साडी कशी आहे? कशी आहे?
चांगले आहे, एक नंबर बोललो, एक नंबर, मस्त. आणि हा आमचा पराठा
माझ्या मम्मीने पाठवलंय. हा
आणि ही खारी. खारी पण मला मम्मीच पाठवते, मला खूप आवडते खारी.
मम्मीनेच पाठवली ह्याचे इथे लाड करतात बघा,
मस्त वाटतं मला खारीसोबत चाय प्यायला.
जमाई राजा के लाड.
नमस्कार मित्रांनो, मी माझ्या गावी आलो आहे आणि तुम्हाला आमचं गाव असं दाखवतो.
सांगायला माझ्या गावी आले.
हे आहे माझं गाव आणि असं गाव आहे माझं. इकडनं एक, इकडून एक दोन लाईन आहेत, खालून इकडनं दोन लाईन आहेत आणि इकडे एंड होतं गाव. आणि माझं घर आहे हे, हे माझं घर आहे. तुम्हाला घराचा व्ह्यू दाखवतो.
चला मग मंडळी, आमच्या गावच्या घरचं होम टूर करूया.
हे
मी तुम्हाला दाखवते आमचं घर. चला. आणि तिथे नको जाऊ जरा, तिथे नको जाऊ.
हां
छोटंसंच आहे. हा रूम आहे, इथे देवार आहे, मंदिर, आणि <laughs> इथे पण थोडीशी जागा आहे आणि वरती आमचा माळ आहे.
मंदिर, हां,
आणि हा बघा कसा हसतोय गेला.
आणि
आणि हे आमचं किचन आणि इथे बाथरूम आहे बस. आणि बाहेर पण काहीतरी हा आहे,
हे टॉयलेट बाथरूम आणि बाहेर हे ओपन. आणि इकडे मस्त चिकूचं झाड आहे मोठं आणि त्याच्यावर चिकू पण आलेत.
हा वाडा आहे, वाडा छोटेसे मिनी चिकू. तुम्हाला हा इंट्रोडक्शन देते.
थोडा थंड आहे, थोडा थंड आहे.
हे एक बाथरूम आहे, टॉयलेट आहे.
वाडा दाखवायचा आहे तर टॉयलेट.
वाडा बंद आहे ते काय.
अच्छा,
हा आमचा गोठा आहे, पण आता तिथे कोण नसतं, बैल वगैरे काय नाही, बंद होतं. बाबा होते तेव्हा होते बैल वगैरे, आजोबा होते तेव्हा. मग नंतर मग ते बंदच झालं. मग गोठ्याच्या मागे पण थोडी जागा आहे, तिकडे नारळ सुपारीचं झाड आहे. हा एक सुपारीचं आहे आणि हे चिकूचं एकदम मोठं झाड आहे. तिकडे मागं नारळ आणि दोन आहेत नारळाची झाडं.
ही सर्व कौलं, पहिलं आमच्या घरावर ही कौलं होती, ती काढून पत्रे टाकलेले आहेत आता. असं आमचं घराची मागची बाजू आणि ही आमची मनी म्याव.
हे होतं म्याव. इथे खूप
ओके, हे आमचं घर. आता आमच्याच घराला लागून
स्वतःला घे.
आता काकांचं घर, ते पण दाखवतो. एकच मिनिट. हे वरती जाऊ काय?
काय
माळा माळा दाखवतो आधी, थांबा. असं इथून वरती जायला, ऐ ग, बंद आहे दरवाजा. सगळं एकदम स्टोरेज, गावी कोण नसतं तर असं सर्व पडलेलं आहे. एकच ऐ ग, एकदम भंगार भंगार पडलेलं आहे. गावात लग्न चालू आहे तिकडे. ही आमची बाल्कनी, सध्या कापड लावून ठेवलं आहे, कोण नसतं म्हणून. परत खाली जाऊया. हॅलो गावी. आणि आणि तुम्हाला एकाची ओळख करून द्यायची. इकडे इकडे इकडे. लाजतोय लाजतोय. इधर ना.
ओळख करून द्यायची बाई.
हा दिसतोय वाघ आहे, वाघ, आमच्या गावातला वाघ, विकेश, विकेश कोळवे. नीट उभा राहा ना, लाचायचा काय एवढा, बोल. हाय कर.
हाय.
आणि
हा नाही, माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नाला यायचं सर्वांनी.
हां, येस. आणि पार्टी बिटी आहे, बंदोबस्त आहे काय?
पार्टी बेटी.
हळदीचा बंदोबस्त कसा आहे?
आज क्रिकेट पण खेळायला जायचं, तर क्वालिफाय झालो तर पोपटीला जायचं.
तुला काय लाज वाटते काय, बहिणीचं लग्न क्रिकेट खेळायला जातं?
मी नाही जाणार, तुम्ही जा. तू कशाला आलायस? ओपनचा प्लॅन. लग्नाची तयारी चालू आहे, हल्दीची.
जास्त नको प्ले करून ठेवू. गेलाच नाही. छोटे छोटे कर.
आता बघूया प्रियाताईच्या हळदीची काय काय तयारी चालू आहे गावात.
ना आहो ना, आम्ही पण आहो ना.
गाडी करून बोला, असं बोला, ते बोलतोय ना, ते गाडी करून घेऊन येतील ते आपल्या काय.
हा, पण चौघ जण पाहिजे.
हा, चौघ पाहिजे.
प्रियाताईच्या हळदीसाठी खूप सुंदर असा मंडप सजवलेला, खूप छान डेकोरेशन केलेलं.
आणि इथे काका काम करता करता पण एन्जॉय करत होते. इकडे महिला मंडळी मस्त गाणी बोलत होत्या. हळदीसाठी प्रिंट केलेले टी शर्ट ही खूप छान होते. आणि इकडे सुरू होती हळदीच्या जेवणाची तयारी.
याला फ्राय केला कुकर मध्ये पहिले वाफवलं.
ओपन केलेला आहे. अरे दोन शब्द बोल ना नवरे, आता तू जाणार रत्नागिरीला काय भाई? तुझं सगळे ब्लॉग केला मी, बोलण्यामध्ये आपण एक्सपर्ट आहे. बोल ना प्रिया दोन शब्द. शुभेच्छा दे त्याला.
आता कुठे जाते, कुठे आता कुठे इथे?
बोल, हीच अपेक्षा आहे की लवकर भाई आमचा मांडवा दिसावा, भाई लवकर आमचा मांडवा दिसावा आणि आम्हाला पण लवकर दे वडे पुढल्या वर्षी ना जोड्याने येईल. इथे लाईटवर या.
सो मंडळी, आता झाली हळदीची खरी मजा सुरू. महिला मंडळाचा तर फुल एनर्जी मोड ऑन. सगळे खूपच छान डान्स करत होते.